नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. माझे हजबंड सिंगापूरला ट्रिपसाठी चाललेले आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासाठी तांदळाच्या पिठापासून एक अतिशय सोपा आणि खूप टेस्टी आणि क्रिस्पी स्नॅक बनवलेला आहे आणि त्याचीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करू. मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडा लसूण घ्यायचा आहे, एक चमचा मी जिरे टाकलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे आणि हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये मी एक चमचा तेल टाकलेला आहे, त्याच्यामध्ये हे बारीक केलेलं वाटण टाकायचं आणि ते तेलामध्ये एक ते दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं. वाटण परतून झालं की त्याच्यामध्ये दीड कप पाणी टाकायचं आणि ते पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीसाठी मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला दोन कप तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि ते त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या गाठी होऊ नये म्हणून आपल्याला थोडं थोडं करत पीठ टाकून घ्यायचं आहे. आधी मी एक कप तांदळाचं पीठ टाकलं होतं, आता राहिलेलं एक कप त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आता या पॅनवरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटांसाठी अशीच वाफ येऊ द्यायची आणि गॅस बंद करून ठेवायचा. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालेलं मिश्रण मी परातीमध्ये काढलेलं आहे आणि आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर हे मळण्यासाठी अजून पाण्याची गरज असेल तर आपण याच्यामध्ये अजून थोडं थंड पाणी टाकू शकतो, पण मी बनवलेल्या मिश्रणामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही, त्यामुळे मी तसंच मळून घेत आहे.
हे मळून झालेलं आहे. आता याचा एक छोटा उंडा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हे लाटत असताना पोळपाटाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते पोळपाटाला चिकटणार नाही. लाटून झालं की चाकूने किंवा उलातण्याने आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी त्याचा कडेचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आता आपण आपल्याला आवडेल त्या शेपमध्ये हे कट करून घेऊ शकतो. उभे कट करू शकतो किंवा शंकरपाळ्यांसारखे छोटे छोटे देखील कट करू शकतो. अशा प्रकारे मी याच्या पातळ स्ट्रिप्स बनवून घेतलेल्या आहेत आणि या आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि सगळ्या स्ट्रीप मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तळून झालेल्या स्ट्रिप्स एका ताटामध्ये टिश्यू पेपरवरती काढायच्या, म्हणजे त्याच्यामधलं एक्स्ट्रा ऑइल रिमूव्ह होईल. मी सगळ्या स्ट्रिप्स तळून घेतलेल्या आहेत आणि त्या खूप कुरकुरीत आणि टेस्टी झालेल्या आहेत. त्यामुळे जर तुम्हीही कुठे असं ट्रिपला चालला असाल तर अशा प्रकारच्या स्ट्रिप्स नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.